श्रोते नमस्कार. storytel कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा आपला कट्टा एका भविष्यवेधी विषयावरती असणार आहे. तो काय आहे तो मी तुम्हाला तर सांगतोच, मात्र तत्पूर्वी तो आपण ज्यांच्यापासून जाणून घेणार आहोत ते कोण आहेत, तर ते आपले नेहमीचे तुमचे आवडते storytel इंडियाचे प्रमुख भारतातले योगेश दशरथ. योगेश, खूप खूप स्वागत.
नमस्कार संतोष, नमस्कार श्रोते हो.
आपण ना दरवेळी वेगवेगळे विषय या कट्ट्यावरती आणतो, त्याच्यावरती चर्चा करतो आणि ज्यातनं श्रोत्यांना किंवा आपल्या प्रेक्षकांना नवीन माहिती होते, माहितीतले अनेक पद्धत त्यांना उलगडता येतात, अशा पद्धतीचा विषय आपण निवडत असतो. आज आपण कुठला विषय बोलूया असा तुला पहिला प्रश्न. <laughs>
<laughs> आपण आज एक दोन विषय म्हणले होते की एक आहे की भाषा म्हणून जे म्हणलं की थोडी बहुत मी डच शिकलो, खूप नाही शिकलो, पण मला वाटतं की भाषा शिकल्यामुळे एक मजा येते.
हा, म्हणजे भाषा, नवीन भाषा शिकल्याने करिअरला काय फायदा होऊ शकतो असा एक विषय आपण घेऊया.
हो, आणि आता आपल्याकडं नाही म्हणलं तरी सोशल मीडियावर एक ती जर्मन पोस्ट खूप फिरतीये बघ, की जर्मनीमध्ये जर्मन शिका आणि जर्मनीमध्ये जाऊन तुम्हाला खूप नोकऱ्या उपलब्ध आहेत म्हणून तीन वर्षामध्ये सिटिझनशिप मिळते असं.
हा, वा, मला आठवत आहे साधारण वीस वर्षापूर्वी मी एका दैनिकासाठी काम करत असताना एक लेख लिहिला होता जर्मन तज्ञांशी बोलून, आणि त्या लेखाचं हेडिंग होतं जर्मन जर्मन बात चली है.
<laughs>
तर आता मला ते आठवलं नाही. हा तर विषय आपण बोलूया आणि तो जाऊन परत एक त्याला एक्सपान्शन असं देऊया की भविष्यात नोकऱ्यांचं भविष्य काय असणार आहे.
खरंय.
तर चलो let start.
तर आपण आता म्हणत होतो की गोल्डमन सॅक्सचा रिपोर्ट आला आहे की पुढच्या पाच दहा वर्षामध्ये एक तीस ते चाळीस करोड जगातल्या नोकऱ्या जाणार आणि बदलणार.
बर
आणि त्याच्यानंतर एक दुसरा एक इव्हेंजलिस्ट होता, टेक इव्हेंजलिस्ट, तो म्हणला होता की दोन हजार तीस पर्यंत नोकरी ही कन्सेप्टच बदलणार आहे.
बर
आज तुझ्याकडे माझ्याकडेच बघ ना, आपण दोघेही तशी नोकरी करायचो आणि आत्ता विचार केला तर आपण अशी स्टँडर्ड नोकरी नाही करत आहे.
बरोबर.
आणि आपल्या सोबत जे लोक काम करतात बरेचसे, ते पण आता स्टँडर्ड नोकरी नाही करत आहेत. बरेचसे फ्रीलान्सर आहेत. आजकाल लोकांना फ्लेक्झिबिलिटी पाहिजे असते.
हम्म
आजच सकाळचं उदाहरण घ्यायचं तर मला एक प्रेझेंटेशन तयार करत होतो मी आमच्या मॅनेजमेंटसाठी, आणि त्याच्यामध्ये मला लोकांनी ॲप स्टोअरवर रिव्ह्यूज काय दिलेत ह्याचा मला एक लेखाजोखा पाहिजे होता.
हम्म हम्म
सगळ्या उठल्यावर मी आधी पाच मिनिटं विचार केला की म्हणलं आपण एखाद्या मार्केट रिसर्च कंपनीकडे जावं का, कुणाला विचारावं का, आणि मग मी म्हणलं की आपण चॅट जीपीटीला विचारतो.
हम्म हम्म
आणि मी चॅट जीपीटीला विचारलं की storytel विषयी ॲप स्टोअरमध्ये लोकांनी कुठले महत्वाचे प्लस आणि मायनस दोन्ही कमेंट दिलेत, आणि दोन मिनिटांमध्ये चॅट जीपीटीने उत्तर देऊन टाकलं मला ते.
हम्म वा,
आणि ते आता मी तसंच वापरणार आहे, कारण की चॅट जीपीटी दिलंय, त्याच्यामुळे मी दिलेलं नाहीये, त्याच्यामुळे माझा बायस त्या उत्तरात कुठंच नाहीये.
बरोबर, राईट.
चॅट जीपीटीनं बराचसा जागी वेबवरून केल्यामुळे त्याची माहिती कुणीही करण्यापेक्षा तरी जास्तच आहे. तर एका अर्थाने एकेकाळी मे बी मी कुठल्या तरी कंपनीला काही पैसे देऊन ही रिसर्च केली असती किंवा कुणाला तरी म्हणलं असतं की बाबा तू दिवसभर जा, सगळे रिव्ह्यूज वाच, त्याची माहिती काढ, ती आता एका मिनिटात झाली. तर ही नोकरी एका अर्थाने ए आयनं बदललेलीच आहे. तर मला ते जे वाक्य वाटतं की सगळ्या नोकऱ्या बदलतायत आणि नोकऱ्यांचं प्रमाण बदलतंय, ही गोष्ट तर मला दिसतंय की ती होणार आहे.
म्हणजे जे पारंपरिक अर्थाने आपण नोकरी असं ज्याला म्हणतो, म्हणजे मी काहीतरी जाणार, कुठेतरी काम करणार आणि त्या कामाचा मला मोबदला मिळणार, हा आता यापुढं त्याचं स्वरूप बदलत जाणार आहे आणि बाय टू थाउजंड थर्टी त्याच्यात ड्रास्टिक चेंजेस होतील असं तुझं म्हणणं आहे.
दहा ते सहा करणार आणि घरी वापस येणार. हा दोन हजार तीस हा ऑफकोर्स आकडा हा शेवटी मार्केटिंग असतो जेव्हा ते रिसर्च करतात तेव्हा, पण ह्याच्यामध्ये फरक पडेल असं तर दिसतंय.
हा
आणि कोरोना नंतर आता माझे काही मित्र आहेत जे कंपन्या चालवतात, त्यांनी पण बघितलंय की लोकांना जास्त फ्लेक्झिबिलिटी पाहिजे, त्यांना घरून काम करायचंय, त्यांना एखाद दोन दिवस ऑफिसमध्ये नाही यायचंय किंवा त्यांना स्वतःला बंद असं कामामध्येच बंदिस्त करून नाही घ्यायचंय. तर लोकांमध्ये पण ही फिलिंग वाढली आहे आणि काम करणाऱ्यांमध्ये पण वाढली आहे की त्यांना फिक्स्ड कॉस्ट नको.
बरोबर बरोबर.
आणि ए आयच्या मदतीनं मला स्वतःला जाणवतं, आपण कंटेंट बिझनेसमध्ये आहेत, तर माझा एक जो मित्र आहे त्याला भेटलो शालू म्हणून, त्याची गिमिफाय म्हणून कंपनी आहे, तर तिथं तुला प्रेस रिपोर्ट तयार करून मिळतो एका मिनिटात, तिथं तुला रिपोर्ट तयार करून मिळतात, <clears throat> तिथं तुला सोशल मीडियाचे पोस्ट करून मिळतात. म्हणजे ह्या ज्या गोष्टी बदलतायत की तुम्हाला एकेकाळी जिथं पाच लोक लागायचे तिथे एक माणूस लागतो आणि त्या एक माणसाचा स्किल सेट वेगळा लागतो. तर मला वाटतं की दोन हजार तीस पासून किंवा आत्तापासूनच एक प्रोसेस चालू झाली आहे की जिथं प्रत्येक नोकरीचं स्वरूप आता हळूहळू बदलत चाललंय आणि त्याच्या विरुद्ध कुठल्या नोकऱ्या तुमच्या राहत आहेत तर तुमचे बस ड्रायव्हर आहेत किंवा आता जर्मनीची आपण ॲड म्हणले आता जी की आजकाल व्हॉट्सअपवर खूप फिरतीये, bus driver, plumber, cleaner, nurse, जे हातानं काम करायचे की जिथं अजून कम्प्युटर काम नाही करू शकत आणि रोबोट्स मे बी अजून त्या लेवलचे नाही आहेत, त्या नोकऱ्या मात्र वाढत आहेत.
अच्छा. हम्म हम्म. म्हणजे मॅन्युअल जिथं तुमची गरज आहे अशाच गोष्टी फक्त इथून पुढं चालू राहतील आणि जिथं थोडं सेमी मॅन्युअल होतं तो मोड आता पूर्ण टेक्निकल याच्यावरती जाऊ शकतो असं त्याचा अर्थ आहे.
ॲब्सोल्युटली. त्याच्यामुळे तुमची स्वतःची स्पेशलायझेशन जे आहे की तुम्ही एखादी गोष्ट जर जास्त चांगली करू शकलात तर तुम्हाला व्हॅल्यू राहणार आहे. त्यामुळे तुम्ही गोष्ट बऱ्यापैकी करू शकतात ह्याची व्हॅल्यू कमी होत जाणार आहे आणि तुम्ही कुठलीही गोष्ट चांगली करू शकलात तर त्याची व्हॅल्यू वाढणार आहे असं दिसतंय तरी.
ओके. आता अमेरिकेतलं चित्र कसं आहे भविष्य पाहता आणि युरोपमधलं कसं आहे, दोन्ही सेम असणार आहे का थोडासा बदल असू शकतो?
थोडासा बदल तर असणार आहे, कारण की अमेरिका अजूनही खूप मोठा देश आहे, रिसोर्स रिच देश आहे. आणि आपण जर बघितलं तर मागच्या जे ट्रम्पनी चालू केलं आणि जे बायडननं वाढवलं, एका अर्थाने प्रोटेक्शनिझम जे म्हणता येईल, चायनापासून डिपेंडन्सी कमी करायचं जे प्रमाण आहे, त्याच्यामुळे अमेरिकेमध्ये त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग वाढत चाललंय ओव्हर the period. तर अमेरिकेमध्ये एकतर इमिग्रंट्स आहेत खूप आणि प्लस लॅटिन अमेरिकेचा त्यांना खूप मोठा तिथून लोक येतात. तर अमेरिका ही ग्रोईंग आहे आणि ग्रोईंग राहतीये. त्यामुळे आपण युरोपमध्ये बघितलं तर युरोपमध्ये जो रेफ्युजी क्रायसिस झाला त्यामुळे युरोपला सोशल इंटिग्रेशनला एका अर्थाने त्रास पडतोय. म्हणजे मी आजच सकाळी वाचत होतो की स्वीडनमध्ये दहा वर्षानंतर मागच्या वर्षी नेट इमिग्रेशन मायनसमध्ये गेले, ह्या वर्षी म्हणजे पहिल्या सहा महिन्यामध्ये.
हो,
कारण की स्वीडननं इमिग्रेशनचे खूप टाईट करून टाकलेत रूल्स, कारण की त्यांना इमिग्रंट्सना एकत्र करून घेण्यामध्ये त्रास व्हायला आहे, त्यांना जाणवतंय की वेळ लागतोय म्हणून.
नॉर्म्स हे
तर युरोपमध्ये एका अर्थाने म्हणजे त्यांना खूप जोरात ग्रो नाही करायचंय, पण त्यांना मॅनेज करायचं. जर्मनी बघितलं तर जर्मनीमध्ये वीस तीस वर्षापूर्वी असाच ड्राईव्ह त्यांनी तुर्की आणि मोरक्कोमध्ये केला होता. आता तो तो ड्राईव्ह भारतासाठी करतायत जास्त. म्हणजे एका अर्थाने ते त्यांचं सोशल फॅब्रिक जे आहे ते कसं मॅनेज करायचं इकडे युरोप चाललंय. त्याच्याविरुद्ध अमेरिका मात्र आता अमेरिकेचा फोकस हा जास्त चायनाकडे, की चायना खूप स्ट्रॉंग होतीये तर तुम्ही
म्हणजे अमे अमेरिकेचा फोकस आहे तो त्यांचं इकॉनॉमिक फॅब्रिकचा आहे विषय आणि प्लस चायना China threat
आणि प्लस चायना प्लस त्यांना pre eminent जी पोझिशन आहे ती त्यांना जाताना दिसते.
ते अचीव्ह करायचं.
नाही नाही आहे ना ती आज अमेरिका तर आहे ना प्री एमिनंट मागच्या वीस तीस वर्षामध्ये जाताना दिसतीये, तर त्यांचा फोकस तिकडे गेला.
हो, पण आता जाताना दिसतंय त्यांना ते.
म्हणून तू विचार केलास तर बायडन असेल किंवा ट्रम्प असेल, दोघं पण युरोपला म्हणतायत की तुम्ही रशियापासून वाचवण्यासाठी स्वतःचे पैसे खर्च करा, तुमचं तुम्ही डिफेन्स बजेट वाढवा, तुम्ही अमेरिकेकडे बघू नका तुमची सुरक्षा करण्यासाठी. तर I think Europe आणि अमेरिका एका अर्थाने आत्ता डिकपल होत आहेत.
ओके, याचा आपल्याला ऍज अ इंडिया म्हणून आपल्याला काय फायदा असणार आहे भविष्यात, डाऊन the line पुढचे पाच वर्ष, दहा वर्ष?
नाही, इंडियाचा एक थोडासा फायदा तर तुम्हाला दिसतो की म्हणजे अमेरिकन कंपन्या ह्या अग्रेसिव्हली भारतात ग्रो करतायत. जसं की ऍपलनं एवढा मोठा प्लॅन काढला, म्हणजे शून्य टक्क्यावरून आज वीस तीस टक्के जगातले ऍपल फोनचे भारतात तयार होत आहेत.
बरोबर.
तर बऱ्याचशा अमेरिकन कंपन्या ह्या भारताला चायना प्लस वन मध्ये गृहीत धरतात, कारण की भारतात एवढा मोठा मॅनफोर्स तुम्हाला दुसरीकडे मिळत नाही. बाकी विचार केला तर आपल्या दृष्टिकोनातून भारतात आपण म्हणजे भारत हा देशही एवढा मोठा आहे, आपले चॅलेंजेस हे आपले स्वतःचे चॅलेंजेस आहेत आणि अजूनही आपलं जीडीपी पर कॅपिटा तसं अडीच हजारच आहे ना. तर आपल्याला आपली कायदा सुरक्षितता असेल किंवा आपलं पूर्ण देशाची प्रगती असेल, त्याच्यामध्येच आपल्याला अजून खूप करायचं आहे. त्याच्यामुळे जगाकडे जरी बघितलं तरी आपल्या दृष्टिकोनातून जग हे सेकंडरी आहे, कारण की आपल्याला इंटरनल चॅलेंजेस अजून खूप आहेत.
बरोबर. म्हणजे दोन हजार सत्तेचाळीस ची जी गोष्ट म्हणतोय आपण, त्यासाठी पहिली दहा वर्ष तर आपल्याला स्वतःच जास्त इन्व्हेस्ट करावं लागतील असं त्याचा अर्थ.
दहा काय पंचवीस म्हणेन मी, म्हणजे आता आपण पुण्यामध्ये फिरतो, कालच मी त्या <laughs> रिंग रोडवर एक घंटा अडकलो होतो ट्रॅफिकमध्ये.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
म्हणजे आपल्याला तिथंच अजून एवढं करायचंय, कारण की जोपर्यंत तुम्ही आपलं घर नीट करत नाही तोपर्यंत दुसरीकडे बघण्यात खूप अर्थ नाही.
बरोबर. स्किल सेटचा विषय मगाशी आपण बोललो, ओघात बोललो. फक्त आता मगाशी इंट्रोडक्शन करताना मी विषयाचं हे पण सांगितलं की लँग्वेजेसचं महत्व काय असणार आहे other than your own language. तर या सगळ्या परिस्थितीला जोडून घेण्यासाठी किंवा स्वतःला अपग्रेड करण्यासाठी भविष्यात करिअर तुमचं वेगळी कुठली भाषा शिकायला हवी, त्याचा काय नेमका फायदा होऊ शकतो आणि त्याची सुरुवात कधीपासून करायला हवी?
त्यात एक वेगळी भाषा तुम्ही केव्हाही शिकायला चालू करू शकतात. म्हणजे मी डच शिकायला चालू केलं जेव्हा मी तीस वर्षाचा होतो. तर तुम्ही भाषा शिकायला काही एवढं बंधन नसतं. भाषा शिकताना मी काय बघितलंय की आपण थोडे लाजतो मोठे झालं की चुका करायला.
हम्म.
तर मी एक खूप चांगला रूल बघितला होता की तुम्हाला जर एखादी गोष्ट शिकायची असेल तर दिवसात शंभर चुका करा.
हम्म.
तुम्ही चुका करण्याकडे लक्ष द्या, म्हणजे तुम्ही आपल्या आपण सुधारता.
हा, ते तर लक्षात आलं पाहिजे तुमच्या त्या चुका झालेलं.
चुका करायला घाबरू नका. हा, आणि भाषा शिकल्याने ऑफकोर्स आपली मेंदूची, आपला मेंदू जास्त तल्लफ होतो, त्याची कॅपॅसिटी वाढते.
हम्म.
आणि मला तर नेहमी वाटतं की प्रत्येक भाषेचे शब्द असतात आणि प्रत्येक शब्दात एक भावना असते. जसं मला नेहमी एक उदाहरण म्हणून द्यायचं झालं तर भारतामध्ये प्रायव्हसी का नाहीये, कारण की आपल्याकडे मराठीमध्ये विचार करता प्रायव्हसीला शब्दच नाहीये,
बरोबर, कारण ती कन्सेप्टच नाही आपल्या.
कन्सेप्टच नाहीये. म्हणजे एकांचा अर्थ वेगळा आहे, प्रायव्हेट जो आहे ते कन्सेप्टच नाही.
बरोबर.
म्हणजे विचार एकदा केला की मग लक्षात येतं.
जसं जसं तिकडे म्हणजे पाश्चात्य जगात संस्कार या शब्दाला पर्याय नाहीये, तसंच आपल्याकडे ब्लॅकमेल या शब्दाला marathi किंवा भारतीय भाषेत दुसरा शब्द नाही, कारण ती कन्सेप्टच नाही आपल्याकडे.
एक्झॅक्टली. तर ह्या त्याच्यामुळे मला वाटतं की तुमची शब्द समृद्धी असेल, तुमचा विचार करण्याचा असेल, ह्या गोष्टी तुमच्या खूप सुधारतात. मला डच मध्ये मला एक शब्द खूप आवडतो, तो म्हणजे खझेल्लख.
काय?
खझेल्लख.
ओके
तर खझेल्लख म्हणजे छान वाटणं. म्हणजे तुम्ही हिवाळ्याचा दिवस आहे, तुमचे मे बी घरचे आहेत जवळचे चार पाच जण आहेत, चहा पितायत दुपारी, छोटस एकदम असं कोझी घर आहे आणि तुमच्या मनाला छान वाटतं, ती जी फिलिंग आहे त्याला ते डचमध्ये खझल्लख म्हणतात.
ओके ओके.
तशा ह्याला ती की मला खूप छान संकल्पना वाटते की ज्याला तुम्ही सगळीकडे वापरू शकता. तर असे जे प्रत्येक भाषेची जी मजा आहे, ऑफकोर्स आपण आपली पण भाषा शिकली पाहिजे, म्हणजे आपली भाषा पण आजकाल marathi पण म्हणतोच ना की लोकांनी पहिले आपल्याकडच्या तरुण मुलांनी marathi शिकली पाहिजे पहिले तर.
हो, म्हणजे जगातल्या पहिल्या दहा भाषांमध्ये marathi येते सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या, आणि बाकी आपला आनंदी आनंदच आहे तसं.
<laughs> हो, एक्झॅक्टली. भाषा शिकली पाहिजे. आणि आपण पुन्हा एकदा करिअरच्या दृष्टिकोनातून आलोत ना, तर आज तुम्ही कुठलीही भाषा शिकलात, मग तुम्ही जर्मन शिका, डच शिका, रशियन शिका, चायनीज शिका, तुमच्या अपॉर्च्युनिटीज वाढतात कामाच्या दृष्टिकोनातून, बाकीच्या दृष्टिकोनातून. आणि अजून एक दुसरी गोष्ट मला वाटते की जे आपण पुन्हा एकदा करिअरच्या दृष्टिकोनातून आलो तर आजपासून दहा वर्षांनी एकीकडे बघितलं तर आपल्याला स्वातंत्र्य पाहिजे आपलं काम करण्यामध्ये, पण प्लस पैसाही कमवायचा आहे, कारण की शेवटी तुम्हाला डे टू डे साठी लागतो तो.
बरोबर.
आणि तुम्ही कम्पीट करताय जगात सगळ्यांसोबत आणि कम्प्युटर सोबत, तर तुम्ही असं वेगळं काय आणू शकता ज्याच्यामुळे तुम्ही लोकांपेक्षा वेगळे दिसता. म्हणजे तुम्ही शेवटी काय विकताय तर तुम्ही तुमचा डिफरन्स विकताय किंवा डिफरन्स तुम्ही लोकांना देताय. तर ह्या डिफरन्ससाठी उद्या तुम्ही कुठलीही भाषा शिकली आणि चांगली शिकली तर हा एक डिफरन्स असतो. कारण की मग तुम्ही, कारण की भारत एवढा मोठा आहे आणि भारत जगाच्या दृष्टिकोनातून महत्वाचा व्हायला आहे, तर ह्या सगळ्या देशांसोबत आपले जे ट्रेड रिलेशन्स आहेत, आपले जे सर्व्हिसेस आहेत, तिथेच वापरू शकतात तुम्ही त्या.
बरोबर.
<clears throat> त्याच्यामुळे त्याचा तुमच्या स्वतःच्या सेल्फ एम्प्लॉयबिलिटीवर पण चांगला परिणाम पडणार आहे.
ओके.
आणि प्लस म्हणजे त्या पुस्तकांकडे यावंच मला वाटतं, कारण की शेवटी आपण पुस्तकांच्या ह्याच्यामध्ये की अजून एक गोष्ट आपण तर नेहमीच म्हणतोय की तुम्ही वर्षातनं दहा पंधरा पुस्तकं तरी वाचा, विकत घेऊन वाचा आहे.
बिलकुल बिलकुल, मी तिकडेच येणार होतो. <laughs>
कारण की आपली पुस्तकांची इंडस्ट्री, आणि याच्यावर आपण याच्या आधी पण बऱ्याच वेळा बोललेलो आहे आणि जे मी सतत बोलत राहतो की marathi पुस्तकांची इंडस्ट्री आपण जर उद्या हजार दोन हजार करोडवर नेलं तर ती खूप मोठी ठरेल. म्हणजे आपल्या ज्या पुढच्या पिढीला आपण म्हणतो नोकऱ्या नाहीत किंवा नोकऱ्या कशा द्यायच्या, तर त्याच्यामधूनच खूप साऱ्या ऑपॉर्च्युनिटीज तयार होऊ शकतील ना. आणि त्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत किंवा त्या संधी आहेत, आणि तुम्ही पुस्तकांमधून वेगवेगळ्या गोष्टी शिकतात ज्याच्यामुळे तुमची स्वतःची कॅपॅसिटी वाढते आणि तुमचं डिफरन्शिएशन वाढतं. तर हे सगळं एक खूप पॉझिटिव्ह सर्कल आहे. म्हणजे हे एकमेकांना पूरक गोष्टी आहेत, ह्या जशा वाढत जातील तसा फायदा होणार आहे प्रत्येकाला.
वा, नाही, खूप छान ह्या सगळ्या गोष्टी तू सांगितल्या. आता महत्वाचं म्हणजे तुझं रिकमेंडेशन या आठवड्यात श्रोत्यांनी काय ऐकायला हवं किंवा वाचायला हवं?
<laughs> नाही, आता तर ह्या क्षणाला storytel वर मी बघितलं तर विविध छान नव्या नव्या गोष्टी येत आहेत.
हम्म.
म्हणजे आपण इव्हन मोस्ट पॉप्युलर किंवा टॉपमध्ये जरी बघितलं तरी ते सुहास शिरवळकरांचं संशय चॅलेंज म्हणून एक पुस्तक आहे, ते रिलीज केलंय आपण आता मागच्या आठवड्यामध्ये, ते खूप छान आहे.
हम्म.
त्याच्यानंतर डोळे हे जुलमी गडे मला दिसतंय, जे की मला स्वतःला ऐकायचंय, गोष्टीच्या जन्माची.
हम्म.
हे पण जे असे वेगवेगळे पुस्तक आहेत. आणि मला एक मागच्या वेळेस पण बोललो होतो आपण, आनंद आहे मला की आजकाल वेगवेगळे नवे पब्लिशर्स गोष्टी टाकतात आणि त्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचतायत. तर लोकांनी ते करावं. storytel मध्ये पण आपण आता नुकतेच आपण काही पुस्तकं साईन केलेत, म्हणजे नितीन थोरातचं साधू आहे, केदारनाथ आहे, ऑपरेशन असद खान म्हणून आहे. तर हे सगळे पुस्तकं पुढच्या सहा आठ महिन्यामध्ये storytel वर येणार आहेत.
वा वा वा. चला, ब्रेकिंग न्यूज दिलेली योगेशने आणि त्याच्याविषयी आणखी आपण जाणून घेऊया पुढे भविष्यात. जसं गोष्टी जवळ येतील आपल्या तेव्हा आपण नक्कीच त्याच्याविषयी त्यात काय आहे त्याच्याकडे आपण वळूया. तुर्तास श्रोते हो, तुम्हाला आजचा आमचा podcast नक्की आवडला असेल. आणि आणखी एक जाता जाता सगळ्यांना एक विनंती अशी आहे की आपला storytel कट्टा जो आहे तो आता युट्यूबवर देखील अवेलेबल आहे. तुम्ही storytel Katta by Media Cura असं चॅनल आहे, तिथे जरूर जावा. तिथे आमचे जुने एपिसोड्सही तुम्हाला ऐकायला मिळतील, काही व्हिडिओज देखील आहेत. तुम्ही जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि storytel सोबतचा आपला हा प्रवास असाच चालू राहू द्या. धन्यवाद.
धन्यवाद.